जागा वाटप अद्याप झालेलं नाही आहे महाराष्ट्रातलं, नेमक्या काय घडामोडी झाल्या?
नाही, असं आहे की हळूहळू होत आहे जागा वाटप. आता अगदी नाशिकचं जरी आपण म्हटलं तर आता आपली निवडणूक किती तारखेला आहे?
20 तारीख मे.
20 मेला आणि काय ते 26 एप्रिलला फॉर्म भरायचे आहेत, 24-26 काहीतरी, बरोबर.
हो, 26पासून सुरुवात.
मग आता किती महिने, अख्खा आपले मार्च आहे, परत हे आहे. आता 5 टप्प्यामध्ये ही निवडणूक असल्यामुळे जसजसं हळूहळू हळूहळू हळू ते एक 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 विभाग जे आहेत ते घेत आहेत आणि जे त्यांना जिथे वाटत आहेत किंवा आता हे 100% यांचे नाव डिक्लेअर करायचे ते करतात, काही ठिकाणी चर्चा होते, तर ही प्रक्रिया चालू राहील ना, आणखी महिनाभर सुद्धा चालू शकतेस. कारण 26 एप्रिलला फॉर्म भरायचे आहेत आपल्या नाशिकचे, दिंडोरीचे, मुंबईचे.
हो. राज ठाकरे दिल्लीत गेलेत, महायुतीमध्ये नवीन घटक पक्ष जोडला जातो अशी चर्चा आहे.
नाही, आनंद आहे ना की जेवढी शक्ती, जसं आता इंडियामध्ये कितीतरी पक्ष जोडलेले आहेत, तसं आता महायुतीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्ष जोडण्याची प्रक्रिया चालूच राहील. तिथे साऊथमध्ये सुद्धा जसे चंद्रबाबू आहेत, इतर आणखीन कोण कोण आहेत, हे प्रयत्न सुरू राहणार. आणि राज ठाकरे आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल, कमी काय होणार नाही महायुतीची. पर ते संबंध जे आता जे प्रस्थापित होते ते विधानसभेला उपयोगी पडतील, महानगरपालिकेला उपयोगी पडतील. त्या दृष्टीनं ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते, तर ती चांगली गोष्ट आहे.
पण साहेब.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.